जय शिवराय मित्रांनो, भरपूर जणांना The success या कंपनीमध्ये बिझनेस तर स्टार्ट करायचा, पण त्यांना हे समजत नाही The success he company आहे तरी काय, किंवा ह्याच्यामध्ये काम काय करायचं, किंवा कसे काम काय काम करून कसे पैसे कमवायचे, किंवा पैसे कसे कमवतात, किंवा पैसे कसे मिळतात, हे जर जाणून घ्यायचं असेल तुम्हाला तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि आपलं जर यूट्यूब चॅनल जर नवीन असताना तर सबस्क्राईब वगैरे नक्की करा, कारण ह्याच पद्धतीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचते. आणि जे पण ऑनलाईन कंपनी आहेत, धरा किलिस्पायर धरा, किल बाजार धरा, इंडोलॉजी इंडिया वगैरे अशा भरपूर कंपन्या धरा, त्या प्रत्येक कंपनीचे आपल्या यूट्यूब चॅनल व्हिडिओ वगैरे येणार. डिजिस केअर धरा, एक ना एक कंपनीचे आपल्या यूट्यूब चॅनलला व्हिडिओ येणार. त्यामुळे आपण नाही का आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टाका, तुम्हाला सगळ्या गोष्टी स्टेप बाय स्टेप आपल्या यूट्यूब चॅनलवर शिकवल्या जातील. तर मित्रांनो, आपण आपल्या व्हिडिओला आता सुरुवात करू, कारण जास्त वेळ कोणाचा घ्यायचा नाही आणि जास्त वेळ कोणाला द्यायचा पण नाही, बरोबर. तर लवकर लवकर आपण सुरुवात करू. तर आजकाल तुम्हाला तर माहीत आहे फ्रीमध्ये काहीच भेटत नाही. तर आपला बिझनेस वगैरे स्टार्ट करण्यासाठी आपल्याला काय ना काय तर इन्व्हेस्टमेंट वगैरे करावं लागेल. त्यानंतरच आपल्याला कोण नाही कोणतरी बिझनेस स्टार्ट केल्यानंतर, इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर आपल्याला तो पुढला बंदा शिकवण कसे पैसे कमवायचे, काय कमवायचे. जोपर्यंत आपण स्वतः इन्व्हेस्टमेंट करीत नाही, जोपर्यंत आपण स्वतः शिकाय लक्ष देत नाही, स्वतः शिकाय टायमिंग देत नाही, तोपर्यंत आपण काहीच करू शकत नाही. तुम्हाला तर चांगल्या पद्धतीने माहिती आहे. आजकाल सोशल मीडिया वापरायची असली तरीसुद्धा 350 रुपयाचे रिचार्ज करावं लागते, ते पण महिनाभर, त्याच्यामध्ये पण अनलिमिटेड भेटत नाही. हे बिझनेस असा आहे मित्रांनो, जर तुम्ही ते इन्व्हेस्टमेंट एक वेळेस करता तर तुम्हाला अनलिमिटेड पैसा वगैरे ह्या बिझनेसमधून कमवता येते. आणि अनलिमिटेड वगैरे पैसा कमवून पण अनलिमिटेड तुम्हाला ट्रिप वगैरे अची वगैरे करता येत, म्हणजे बाहेर बाहेर फिरण्याकरिता पण तुम्हाला आपल्या ट्रिपमध्ये भेटतात. तर तुमचा पॉईंट झाला असेल, आता तुम्ही झाले असेल तयार, आता आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायला, बरोबर. जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली मित्रांनो, इन्व्हेस्टमेंट केली आहे, आता तुमच्या मनात पडलं असेल इन्व्हेस्टमेंट वगैरे किती करायचे, आता आपण तर तयार झालो इन्व्हेस्टमेंट वगैरे करायला, पण इन्व्हेस्टमेंट किती करायचं. तर ज्याच्या पण तुम्ही व्हॉट्सअपला कनेक्ट आहे तर तुम्हाला बिझनेस स्टार्ट करायचा किंवा बिझनेस तुम्ही स्टार्ट केला असेल, बरोबर. ज्यावेळेस पण तुम्ही त्याच्या व्हॉट्सअपला कनेक्ट असताना तिथून नाही का तुम्हाला एक चांगल्या पद्धतीचं पॅकेज दिले जाते, चांगल्या पद्धतीने तुम्हाला एक 4 पॅकेज सांगितले जाते. तुम्ही त्या चारमधून कोणतं पण एक पॅकेज निवडून बिझनेस स्टार्ट करू शकतात. तिथून पुढं बिझनेस स्टार्ट केल्यानंतर ज्याच्याकडे पण तुम्ही बिझनेस स्टार्ट केला तो बंदा तुम्हाला संपूर्ण गोष्टी टिप बाय टिप शिकवणार, कसं काम करायचं, काय करायचं, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला ट्रेनिंग सिरीजमध्ये शिकवणार. जसे की तुम्हाला झूम ॲप वगैरे माहीत आहे, त्या झूम ॲपवर प्रत्येक दिवशी किंवा एक आड दोन आड करून ट्रेनिंग सिरीज राहते. ह्या ट्रेनिंग सिरीजमध्ये तुम्हाला एका संपूर्ण गोष्टी याच्यापुढे शिकवल्या जातात, कसं काम करायचं, काय करायचं, किंवा कसे पैसे मिळतात किंवा कसे पैसे कमवायचे, बरोबर. फ्रीमध्ये वगैरे तर काय भेटणार तर नाहीत तुम्हाला, कारण काम वगैरे करावंच लागणार. आजकाल कष्टाशिवाय आणि कामाशिवाय पर्याय नाही, हे तर तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे.
तर बऱ्याच जणांना समजलं असेल आता आपल्या the success कंपनीमध्ये कसे पैसे मिळतात किंवा कसे मिळवायचे किंवा कसे कमवायचे, बरोबर का फ्रीमध्ये मिळतात. फ्रीमध्ये वगैरे काय भेटत नाही मित्रांनो. एक तर तुम्हाला पर्याय राहतात, एक तर तुम्हाला पहिले इन्व्हेस्टमेंट करावं लागते, इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर तुम्हाला शिकावं लागते, चांगल्या पद्धतीने तुम्हाला स्किल्स वगैरे शिकावं लागतात. स्किल्स वगैरे शिकल्यानंतर तुम्ही एक चांगल्या पद्धतीने इन्कम वगैरे करू शकता. आणि चौथा पर्याय म्हणजे तुम्हाला मित्रांनो एक कष्ट, कष्ट काम पर्याय हे तुम्हाला करावंच लागणार. हे जर नाही केलं तर तुम्हाला काहीच भेटणार नाही, तुम्ही काही झिरो जिथं आहे तिथेच राहणार. ओके, ह्यामध्ये फक्त तुम्ही जिथं आहे तिथेच राहणार. तो याच्यामध्ये ना आमचा घाटा आहे ना तुमचा घाटा. तुम्ही ज्याच्याकडून पण जॉईनिंग केली तसा पण घाटा नाही, बरोबर. जर तुम्ही स्वतः जर शिकायला लक्ष लावित नसलात ना तर तुमचा काहीच फायदा नाही. नुसतं बिझनेस स्टार्ट करणं, स्टार्ट वगैरे करणं हे एकदम सोपी गोष्ट आहे, बरोबर आहे. बिझनेस वगैरे स्टार्ट करणं एकदम सोपी गोष्ट आहे, आपण इन्व्हेस्टमेंट वगैरे करू शकतो. पण काही लोकांना शिकायचं म्हणलं की भरपूर अडचणी येतात, त्यांना नको वाटतं शिकायला. मग फ्रीमध्ये वगैरे तुम्हाला कसं येणार मित्रांनो, काम वगैरे तर करणंच आहे, बरोबर. जेवढं तुम्ही काम वगैरे करता तेवढ्या पद्धतीने पैसे वगैरे कमवता आणि जेवढं शिकता तेवढ्या पद्धतीने तुम्ही इन्कम वगैरे करता. तर व्हिडिओ जर समजला असेल, व्हिडिओ जर चांगला वाटला असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला एक लाईक, कमेंट, सबस्क्राईब वगैरे करा. कारण आपण प्रत्येक वेळेस नाही का आपल्या व्हिडिओवर, आपल्या यूट्यूब चॅनलवर असेच व्हिडिओ वगैरे अपलोड करणार आहेत. तर ज्यांनी नवीन आहेत आपल्या यूट्यूब चॅनल त्यांनी परत एकदा सबस्क्राईब वगैरे करून घ्या, कारण प्रत्येक वेळेस आपण यूट्यूब चॅनलला नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करणार आहेत. तर बाकी धन्यवाद.